Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण पारंपरिक गूळ आणि तांदळाची sanjori कशी करायची याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. तर sanjori पहा काय मस्त फुलली आहे आणि तळताना कुठेही तेलामध्ये ही sanjori फुटलेली नाही. अगदी प्रत्येक sanjori आपली मस्त टम्म फुगलेली आहे आणि छान खुसखुशीत देखील झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या टिप्ससहित आजची रेसिपी बनवली. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला या बाउलमध्ये मी 2 वाटी तांदूळ निवडून स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. तर हा माझ्याकडे राशनचा तांदूळ होता म्हणून मी इथे राशनचा तांदूळ वापरते, पण प्रत्येकाच्याच घरी राशनचा तांदूळ अवेलेबल नसतो, तेव्हा कुठला तांदूळ घ्यावा ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सांजोरीसाठी आपण घरामध्ये जो तांदूळ आहे तो वापरू शकतो. असा जाड तांदूळ असला तर उत्तम. फक्त इंद्रायणी हा तांदूळ आपल्याला या सारणासाठी वापरायचा नाही, बाकी कुठलाही साधा तांदूळ तुम्ही या सारणासाठी वापरू शकता. आता आपल्याला या तांदळामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि तांदूळ असे हाताने चोळून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण राशनच्या तांदळामध्ये पहा बरीच धूळ किंवा कचरा असू शकतो, त्यासाठी आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता धुतलेले तांदूळ आपल्याला अशा प्रकारे चाळणीवरती उपसून घ्यायचे आहेत आणि खाली एक बाऊल ठेवायचा आहे, जेणेकरून या तांदळामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते खाली बाऊलमध्ये पडेल. आता तांदूळ आपण असेच थोड्या वेळ साईडला ठेवून द्यायचे आहेत किंवा 5 ते 7 मिनिटे तरी. आता 5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता तांदूळ आपला छान असा मोकळा झालेला आहे, म्हणजे यातलं पाणी ते पूर्ण निचरून गेलेलं आहे. आता तांदूळ आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती अशा प्रकारे पसरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला तांदूळ चांगला वाळला जाईल. तर हे तांदूळ आपल्याला घरातच फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे वाळवून घ्यायचे आहेत. पहा, उन्हात आपल्याला हे तांदूळ वाळत घालायचे नाही, घरामध्येच आपल्याला 2 ते 3 तास हे तांदूळ चांगले सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजेच वाळवून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला तांदूळ वाळल्यानंतरच भेटते. तांदूळ वाळत घालून मला 3 तास झालेत आणि तुम्ही पाहू शकता तांदूळ आपला पूर्ण सुकलेला आहे, अजिबात याला ओलावा नाही आहे. तांदळातलं पाणी आपलं पूर्ण सुकलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला तांदूळ चांगला वाळवून घ्यायचा आहे. आता तांदूळ आपण जमा करून लगेच भाजून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती कढई अगोदरच गरम करायला ठेवली होती. गॅसची फ्लेम चालू करून आपल्याला फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि त्यामध्ये तांदूळ घालून अशा प्रकारे सतत तांदळाला हलवत राहायचे, जेणेकरून प्रत्येक तांदूळ आहे तो व्यवस्थित भाजला जाईल. तांदूळ आपल्याला अगदी खमंग असे भाजून घ्यायचे. तांदळाचा फारसा रंग बदलू द्यायचा नाही, तरीसुद्धा तांदूळ आपले चांगले आतपर्यंत भाजले गेले पाहिजे. अशा प्रकारे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजण्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवरती 10 ते 12 मिनिटे लागू शकतात.
इथे मला तांदूळ भाजता भाजता आता 10 ते 12 मिनिटे झालेत आणि तुम्ही पाहू शकता तांदूळ खमंग भाजले गेलेत. तांदूळ खमंग भाजले की तांदळाचा हलकासा रंग बदलतो आणि तांदूळ छान फुलून येतो, तेव्हा समजायचं तांदूळ खमंग भाजलेत. तांदूळ जर कच्चे राहिले तर सारणाची चव जी आहे ती पिठाळ येऊ शकते आणि तांदूळ यापेक्षा तुम्ही खूप जास्त भाजले तर सांजोरीची चव आहे ती थोडीशी करपट येऊ शकते. त्यासाठी परफेक्ट तांदूळ भाजून घेणं हे खूप गरजेचं आहे. तर तांदूळ आपले मस्त भाजले तर मी गॅस बंद केला आहे. आता हे तांदूळ आपल्याला थंड होण्यासाठी दुसऱ्या ताटामध्ये किंवा एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये 2 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. या वाटीने मी तांदूळ मोजून घेतले होते म्हणून याच वाटीने मी गूळ देखील मोजून घेणार आहे. तुम्ही सुद्धा ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने गूळ मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं प्रमाण जे आहे बिघडत नाही. आता त्याच वाटीने यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता गॅस चालू करायचा, फ्लेम मिडियम ठेवून या गुळाला आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून या पाण्यामध्ये गूळ लवकर विरघळेल आणि खाली देखील लागणार नाही. तर इथे आपल्याला गुळाचा पाक अजिबात करायचा नाही, फक्त आपल्याला गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये घातलेला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. फक्त आपल्याला हा गूळ आहे तो विरघळून घ्यायचा, याचा पाक बिलकुल करायचा नाही. तर लगेच आता गॅस बंद करायचा आणि हे गुळाचं पाणी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण भाजून ठेवलेले तांदूळ देखील पूर्ण थंड झालेत. आता मिक्सरच्या भांड्यात काढून तांदूळ आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायचे आहेत. मी थोड्या प्रमाणात सांजोऱ्या बनवते म्हणून तांदूळ घरीच मिक्सरमध्ये दळून घेते, पण तुम्ही तांदूळ जास्त प्रमाणात भाजले असतील तर तांदूळ तुम्ही गिरणीवरती दळून आणायचे आहेत, म्हणजे त्याचं छान बारीक असं पीठ तयार होतं. आता तांदूळ आपण मिक्सरला बारीक दळून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता तांदूळ मी दळून घेतलेत आणि तांदळाचं छान बारीक असं पीठ तयार केलेलं आहे. तांदूळ आपल्याला शक्य आहे तितका बारीक दळून घ्यायचा आहे पहा. तर बारीक रवा असतो ना त्यापेक्षाही बारीक आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर पिठाला चाळून घ्यायची गरज नाही, असंच पीठ आपण वापरू शकतो. तर मी तुम्हाला हातावरती सुद्धा घेऊन हे पीठ दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पीठ आपल्याला कशा प्रकारे दळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हाताला थोडंसं असं रखरख पीठ लागतंय, अशा प्रकारे आपल्याला पीठ दळून घ्यायचं आहे. पीठ तुम्ही जास्त यापेक्षा मोठं दळलं तर sanjori लाटताना फाटू शकते, त्यासाठी आपल्याला शक्य आहे तितकं हे बारीक पीठ दळून घ्यायचं आहे. आता दळलेलं पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता फ्लेवरसाठी यामध्ये आपल्याला 4 विलायची कुटून घालायची आहे. विलायचीसोबत तुम्ही यामध्ये जायफळ पूड देखील घालू शकता. तुमच्याकडे जर जायफळ असेल तर तुम्ही यामध्ये जायफळ नक्की घाला, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घातलं नाही. आता इथे गुळाचं पाणीसुद्धा मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे आणि मगच यामध्ये घालते. तसंच तुम्हालासुद्धा हे पाणी पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये घालायचं आहे. तर सुरुवातीला या पिठामध्ये मी फक्त अर्धं पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी घातल्यानंतर आपल्याला पीठ अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे संपूर्ण पाणी आपल्याला गुळाचं इथे लागणार आहे, पण एकदम न घालता असं थोडं थोडं पिठाचा अंदाज घेतच आपल्याला यामध्ये गुळाच्या पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मिक्स केल्यानंतर पीठ बरंच कोरडं दिसतंय. तर शिल्लक राहिलेलं पाणीसुद्धा आपण आता यामध्ये टाकून घेऊयात. गुळाचं पाणी पहा आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याचं मिश्रण तयार करायचं आहे. गरम असताना तुम्ही पाणी यामध्ये घातलं तर हे जे सारण आहे ते कडक होऊ शकतं. त्यासाठी पूर्णपणे आपल्याला गुळाचं पाणी थंड करून घ्यायचं आहे आणि मगच या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. 2 वाटी तांदळासाठी 2 वाटी गुळाचं प्रमाण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अगदी मस्त गोड अशा आपल्या सांजोऱ्या तयार होतात इतक्या प्रमाणामध्ये. तर तुम्ही पाहू शकता पाणी यामध्ये म्हणजेच गुळाचं पाणी या पिठामध्ये चांगलं मिक्स झालं आहे. मिश्रण तुम्हाला आता थोडंसं पातळ वाटत असेल, पण हे मिश्रण छान घट्ट होतं पहा, कारण आता आपल्याला हे मिश्रण रात्रभर झाकण ठेवून भिजण्यासाठी असंच साईडला ठेवून द्यायचे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भेटूयात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला sanjori बनवण्यासाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका ताटामध्ये आपल्याला 1 वाटी मैदा आणि 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे चवीसाठी. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर तो पदार्थ आणखीन चवदार होतो. आता मीठ आपल्याला यामध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन देखील घालायचं आहे. तर त्यासाठी इथे मी छोटा तडका पॅन घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 छोटी पळी तेल घालून हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल छान कडकडीत गरम करून घेतले पहा. अशा प्रकारे आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये घालायचं आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे की चमच्याने हे तेल मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल आपण कडकडीत गरम केलं आहे, हात आपण यामध्ये घातला तर हात भाजू शकतो. तर त्यासाठी सुरुवातीला थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि तेल थोडं थंड झालं की मग आपल्याला हे तेल हाताने या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. याआधीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती रव्याची इन्स्टंट sanjori recipe upload केलेली आहे. तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही मला तसं सांगा, मी लिंक तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुम्ही पाहू शकता घातलेलं मोहन यामध्ये अगदी परफेक्ट झालेलं आहे. अशी मूठ वळली की मस्त मूठ वळली जाते. आता हे पीठ आपण मळून घेऊयात. तर थोडं थोडं पाणी घालून याला थोडंसं सैलसरच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ मी अगदी छान असं मऊसर मळून घेतले. थोडंसं अशा प्रकारे आपल्याला पीठ सैलच मळायचं आहे, कारण पीठ मळण्यासाठी आपण यामध्ये रवा देखील वापरला आहे. तर रवा फुलायला थोडंसं आपल्याला पीठ सैलसर मळून घ्यायचं आहे. आता मळलेलं पीठ आपल्याला अशा प्रकारे एखाद्या डब्यामध्ये घालून ठेवायचे, म्हणजे ते कडक होत नाही, छान भिजल्या जातं. आता पीठ आपल्याला किमान 2 ते 3 तास तरी भिजण्यासाठी असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण तयार केलेलं सारणसुद्धा रात्रभर छान भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सारण आपलं मस्त फुलून आलेलं आहे, म्हणजे तांदळाचा जो रवा आहे तो छान फुललेला आहे. अशा प्रकारे आपलं सारण तयार व्हायला हवं. तर संपूर्ण सारण आता परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान आपलं हे सारण तयार झालेलं आहे, एकदम टेस्टी दिसतंय. आता तुम्हाला हवं असेल तर या सारणाचे तुम्ही छोटे छोटे असे गोळे देखील बनवून ठेवू शकता.
सांजोऱ्या बनवायला सुरुवात करण्या अगोदर लिंबाच्या साईजचे पहा अशा प्रकारे, पण मी असे गोळे बनवणार नाही, चमच्यानेच हे सारण सांजोरीमध्ये भरून घेणार आहे. तर आता लगेच आपण सांजोऱ्या बनवायला सुरुवात करूयात. आता इथे पिठाला सुद्धा 3 तास झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छान फुलून आले, म्हणजेच मऊ झालेलं आहे पहा. आता पीठ आपण डब्याच्या बाहेर काढून अगदी थोडंसं मळून घेऊयात, म्हणजे ते छान एकजीव होईल आणि थोडंसं मऊ देखील होईल. असं थोडंसं पीठ मळलं की लगेच आपल्याला याचा एक छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि हातावरती याचा उंडा तयार करायचा आहे. आपण जसं चपातीसाठी उंडा बनवतो तसाच याला बनवून घ्यायचं आहे. आता या उंड्याची आपल्याला अशा प्रकारे छान पारी तयार करून घ्यायची आहे, ज्याप्रमाणे आपण मोदक बनवण्यासाठी पारी बनवतो अगदी तशीच. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे सारण भरून घ्यायचे. सारण भरताना कंजूशी करायची नाही, भरपूर सारण यामध्ये घालायचे, म्हणजे sanjori खाताना टेस्टी लागते. आता या पारीचं तोंड आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. सारणाला थोडंसं खाली प्रेस करायचं आणि वर याचं पारीचं तोंड बंद करायचं. आता एक्स्ट्राचं कणिक तुम्ही इथे चिकटवून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे तोडून बाजूला ठेवलं तरी देखील चालेल. तर इथे आपण सांजोरीचा उंडा तयार केला आहे. आता ही sanjori आपण लाटून घेऊयात. तर sanjori लाटताना पहा मी तेलाचा वापर केला नाही किंवा पिठाचा देखील म्हणजे मैद्याचा देखील वापर केला नाही, अशीच sanjori मी लाटून घेते. पण तुमचं पीठ चिकटत असेल तर तुम्ही याला तेल लावून लाटू शकता किंवा थोडासा मैदा यावरती लावून या सांजोरीला लाटून घेऊ शकता. पण मला काही लावण्याची गरज वाटत नाही, म्हणून मी अगदी हलक्या हाताने sanjori अशीच लाटून घेते. sanjori लाटताना पहा खूप जास्त पातळ लाटायची नाही, sanjori थोडीशी जाडच असते तर आपल्याला थोडीशी जाडच ही sanjori लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये सारण जे आहे मस्त कडेपर्यंत पसरलेलं आहे, अगदी परफेक्ट आपली sanjori तयार झाली आहे. आता एवढी आपल्याला sanjori लाटायची आहे. तर पहा एक sanjori मी लाटून घेतली आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला 1 ते 2च सांजोऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि सांजोऱ्या लगेच तळायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी तळण्यासाठी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला ही sanjori सोडायची आहे. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि मगच त्यामध्ये sanjori सोडायची आहे. sanjori चांगली फुलावी म्हणून अशा प्रकारे झाऱ्याने वरतून तेल सोडायचं, म्हणजे परफेक्ट sanjori फुलतेच. पहा sanjori तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती मस्त खुसखुशीत ही sanjori आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपली sanjori तळलेली आहे, अगदी सुंदर याला रंगही आला आहे. बाहेर काढूया. खूपच मस्त खस्ता आपली कचोरीसारखी ही sanjori तयार झाली आहे. आता आणखी एक sanjori मी तुम्हाला तळून दाखवते. पहा सांजोऱ्या तळताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मस्त खस्ता आपल्याला ही sanjori तळून घ्यायची आहे. sanjori फुलावी त्यासाठी प्रत्येक वेळी आपल्याला झाऱ्याने असं वरतून तेल सोडायचं आहे, म्हणजे प्रत्येक sanjori मस्त फुलते.
आणि सांजोऱ्या एकदम बनवून ठेवायच्या नाही, एक किंवा दोनच सांजोऱ्या बनवायच्या आणि त्या लगेच तळायला घ्यायच्या. सांजोऱ्या एकदम बनवून ठेवल्या तर त्या थोड्याशा वाळल्यानंतर म्हणजे सुकल्यानंतर त्याचं पीठ कडक होतं आणि मग तळताना त्या फुटू शकतात. तर पाहू शकता दुसरी देखील आपली sanjori तळून झाली आहे, खूप मस्त झालेली आहे. आता राहिलेल्या सर्व सांजोऱ्या आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण सांजोऱ्या मी तळून घेतल्यात. मस्त कचोरीप्रमाणे प्रत्येक sanjori टम्म फुगलेली आहे आणि कुठेही तेलामध्ये ही sanjori फुटलेली नाही. आणि आतमध्ये तुम्ही सारण पाहू शकता, अगदी भरपूर सारण भरलेलं आहे, तरीसुद्धा ही sanjori अजिबात फुटत नाही, मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि चवीला तर एक नंबर लागते. एकदा ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशाच छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.